जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सत्तावीस तारखेला टोमॅटोची आवक कमी झाली. साधारण सहा ते सात हजार क्रेटची आवक झाली. सध्या टोमॅटोच्या बागा उलगत आल्या आहे, त्यामुळे आवक देखील कमालीची घटली आहे आणि बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकरी सुद्धा नाराजी व्यक्त करतोय. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साऊ या व्हरायटीला चारशे, पाचशे, अगदी सहाशे रुपयापर्यंतचा देखील बाजारभाव मिळाला. आर्यमान, मेघदूत या व्हरायटीला देखील बाजारभाव दोनशे, अडीचशे, तीनशे रुपयापर्यंतच मिळाला. अर्थात आर्यमान ही व्हरायटी आता त्याची आवक कमी झालेली आहे, टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत, त्यामुळे त्याचे बाजारभाव कमी झालेले आहेत. मेघदूत एकशे आठ आणि गावठी टोमॅटो म्हणजे साऊ टोमॅटो यांना बाजारभाव थोडे बरे आहेत. अर्थात गावठी टोमॅटोला चारशे, पाचशे, सहाशे रुपयापर्यंत जरी बाजारभाव मिळाला तरी यंदाच्या वर्षी पावसाने नुकसान झालंय. शेतकऱ्याच्या टोमॅटोला प्रचंड रोगांचा प्रादुर्भाव वाढला, व्हायरस वाढला, महागडी औषधं फवारावी लागली, त्यामुळं मिळणारे पैसे आणि झालेला खर्च याचा ताळमेळ घालणं शेतकऱ्याला खूप अवघड झालंय. शेतकरी बांधवांनो, यंदाचं वर्ष टोमॅटोचं एवढं म्हणावं असं चांगलं गेलेलं नाही. शेतकरी खूप अडचणीत आहे. व्यापारी बांधवांना देखील विनंती आहे की बाबांनो, तुम्ही देखील शेतकऱ्याची मुलं आहेत, या शेतकऱ्याच्या कष्टाचं चीज करा. एकदा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन बघा, तो शेतकरी किती काबाड कष्ट करतो, उपाशी तापाशी राहतो. शेतामध्ये कष्ट करत असताना आपल्या मुलाबाळांकडं दुर्लक्ष करतो, टोमॅटोच्या पिकाची खूप काळजी घेतो. त्यामुळे व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्यांचा दुवा घ्या. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साऊ या व्हरायटीला चारशे ते सहाशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला.
मार्केटमध्ये पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत मिळतोय.
त्याचबरोबर मेघदूत या व्हरायटीला दोनशे, अडीचशे, तीनशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला.
म्हणजे मेघदूत असेल, आर्यमान असेल, साऊ असेल, या सगळ्या व्हरायटीला बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकरी बांधव तीव्र नाराजी, नापसंती व्यक्त करतायत.
आर्यमान या व्हरायटीला दोनशे ते अडीचशे रुपये बाजारभाव मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक अधिक प्रमाणामध्ये घटलेली आपल्याला पाहायला मिळते.
टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा राहिलेली आहे. प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळतोय तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे होतात, पैसे वेळेवर मिळतात, हमखास या ठिकाणी आपल्या मालाचे.
आपल्या सोबत घोलप व्यापारी आहेत की ज्यांचं काम नेहमी व्यापारी किमान पाचशे रुपयाचा बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्याचं अर्थकारण किमान कव्हर होतं, परंतु बाजारभाव वाढण्याची शक्यता सध्या.
विक्री होते असा अनुभव शेतकरी बांधवांचा आहे. ब्युरो रिपोर्ट, Vighnahar Times, Narayangaon.
बांधवांनो, त्याचबरोबर आडतदारांनो, तुम्ही शेतकरी बांधवांची काळजी घ्या. हा जगाचा पोशिंदा खूप काबाड कष्ट करून टोमॅटो या ठिकाणी विक्री करायला आणतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं नियोजन चांगलं राहिल्यामुळे नारायणगावचं टोमॅटो मार्केट इंटरनॅशनल मार्केट होऊ लागलेले आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या मालाची चांगली प्रतवारी करून घेण्या, जेणेकरून टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळू शकेल. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.